नवी मुंबईचा आयुक्त तुकाराम मुंढेंविरोधातला अविश्वास ठराव मुख्यमंत्र्यांच्या नगरविकास खात्यानं फेटाळला. या प्रकरणी बाजू मांडण्यासाठी नवी मुंबई महापालिकेला तीस दिवसांची मुदत देण्यात आली आहे. तुकाराम मुंढेंविरोधात अविश्वास ठराव मंजूर केल्यानंतर उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना लोकप्रतिनिधींच्या मतांचा आदर करण्याचं आवाहन केलं होतं. मात्र उद्धव ठाकरे राष्ट्रवादी काँग्रेसनं आकांड तांडव केल्यानंतरही मुख्यमंत्र्यांनी स्वच्छ प्रतिमेच्या आयुक्तांची पाठराखण केल्याचं स्पष्ट झालं आहे.
या ठिकाणी राज्य सरकारने त्याला जी काही स्थगिती दिलेली आहे या काळामध्ये त्याला या ठिकाणी अधिकृतपणे काम करता येऊ नये. वास्तविक पाहता कशाला दिलेले माहीत नाही. ज्या सभागृहामध्ये ते सभागृह ह्या संपूर्ण नगरसेवकांचं आहे, सभागृहातले अधिकार आमचे आहेत, त्याला सभागृहामध्ये येऊ दिलं जाणार नाही, सभागृहामध्ये त्यांनी दिलेले ठराव देखील त्या ठिकाणी घेतले जाणार नाही. मग हा नक्की काय करणार आहे या ठिकाणी?
कार्यपद्धती न बदलता त्या कार्यपद्धतीला जर का स्वतः कुणाचा न कुणाचा अभय मिळणार असेल तर त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधींना जनतेत कोणी वाली नाही अशा पद्धतीचा संदेश जाऊ शकतो आणि तो महाराष्ट्रातल्या लोकशाहीच्या दृष्टिकोनातून निश्चितपणे फार गंभीर स्वरूपाचा विपरीत संदेश आहे.